समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेचा फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
यापुढे राहायला हवा. सावित्री छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं अनावरण आपण इथे करतो आहे.
बरोबर मनोज जोशी होते, सुधीर जोशी होते. मी घरी गेलो, आम्ही सगळे घरी गेलो. बाबासाहेब होते, त्यांना भेटलो, नमस्कार वगैरे केला, चहा पान झालं. मग बाबासाहेबांनी विचारलं की काय काम काय तुमचं, आता काय सांगणार? मी त्यांना सांगितलं की बाबासाहेब असं आहे की आमचं युतीचं सरकार नक्की येते, पण कदाचित थोडं इकडे तिकडे उन्नीस बीस झालं तर आम्हाला काही अपक्षांचा पाठिंबा लागेल आणि आम्हाला खात्री आहे की सुनील निवडून येत आहे.
तो पीछे में कोई शिवाजी का ये नहीं है.
तर मग तर मग नाही जर का कुठे काही कमी पडलं तर मला सुनील तुमचा पाहिजे. बाबासाहेब म्हणाले ठीक आहे, बघू आपण. निकाल लागले आणि आज सुद्धा मला आठवत आहे की पहिला फोन जर कोणाचा आला असेल तो बाबासाहेबांचा आला की उद्धवजी सरकार येत आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. मग त्याच्यानंतर सरकार स्थापन झालं, शपथविधी झाला, सुनील तुम्हाला मंत्री केलं.
आणि शपथविधीच्या वेळेला बाबासाहेब भेटले, पुन्हा तिकडे नमस्कार चमत्कार झाले. आणि दुपारी घरी असताना मला फोन आला, बाबासाहेबांना परत भेटायचे. म्हटलं आता काय भेटायचं, ठीक आहे मोठा माणूस आहे. आले घरी, म्हटलं बाबासाहेब काय?
मागे या प्लीज.
ते म्हणाले तुम्हाला आठवत आहे की तुम्ही माझ्या घरी आला होता? म्हटलं हो. आणि तुम्ही मला म्हणाला होता की आमचं सरकार येतंय, पण कुठे काही कमी राहिलं तर मला तुमची गरज वाटेल लागेल. तर मी म्हटलं होतं की हा पोरगा काय बोलतोय याला कळते की नाही, एवढं सगळं काँग्रेसचं इकडे प्राबल्य आहे आणि मोठे झेंडे लावायला निघाले, त्यांचं कसं सरकार येणार? पण तुम्ही म्हणाला तसं झालं आणि हा मी सुनील माझा तुम्हाला दिला. आता तेव्हापासूनचा सुनील माझा सहकारी, मग रमेश बंग पण आले, सगळे सोबत आले मग. आणि ते सुद्धा एक आपण साडेचार वर्षाचं सरकार चालवलं. मग नंतर थोडीशी एक दुरावा झाला काँग्रेस, शिवसेना, भाजपा, पण परत आता आपण एकत्र आलेलो आहोत. आणि एकत्र आल्यानंतर अजून आम्हाला तसं कोणी ओळखलंच नाही. मी जे म्हटलं की एकदा एकत्र आल्यानंतर कद्रूपणा करायचा नाही, पाठीमागून वार करायचा नाही. रामटेक मागितली, आम्ही रामटेक दिली. आणि मला अभिमान आहे, जे जे सगळे शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा कद्रूपणा केला नाही. महाविकास आघाडीचा खासदार म्हणून तुम्ही निवडून दिला, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. पण हा विजय सोपा नव्हता. मध्ये तर असं वाटलं होतं की ज्या वेळेला रश्मितांचा अर्ज जात प्रमाणपत्र हो ना अवैध ठरवलं, म्हटलं आता काय करायचं, उमेदवार कोण? सुनील म्हणाला साहेब काळजी करू नका, रश्मिताई नाही तर दादा आहे आपला, बर्वे दादा आहे, निवडून येणार. निवडून आले. आणि काल आता निकाल आला की तो जो प्रमाणपत्र अवैध ठरवण्याचा निर्णय होता तो अयोग्य होता, तो निर्णयच अवैध होता. मग आता गुन्हेगार कोण? गुन्हेगार कोण? जे प्रमाणपत्र आम्ही घेतो, आमचे उमेदवार प्रमाणपत्र घेतात, ते काय किराणा मालाच्या दुकानातून घेतात की चण्यावाल्याकडनं घेतात? की चण्याचे पुडी मागताना गेल्यानंतर अरे भैया कुछ कागज है क्या तुम्हारे पास, हमको ना एक ऐसा सर्टिफिकेट चाहिए. असं काय रस्त्यावरून घेतो की काय? माझं तर मत आहे, ज्यांनी हा अवैध ठरवला त्या लोकांवरती आता गुन्हा दाखल करून त्यांना सुद्धा तुरुंगात टाकलं पाहिजे. तर मी म्हणेन या देशात लोकशाही आहे. काय थट्टा चालू नाही? जनतेचा अनादर म्हणजे किती करायचा? आणि एवढा पुरता.
थांबलं नाही. ही लोकसभेची निवडणूक होती. काल तुम्हाला सगळ्यांना माहिती, शिवरायांच्या आशीर्वादाने मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या दहाच्या दहा जागा आपल्या युवा सेनेने जिंकल्या, दहाच्या दहा. सगळे पदवीधर आणि सुशिक्षित मतदार. त्याच्यामध्ये सुद्धा आठ आठ घाटी घातली होती. दोन वर्ष निवडणूक हे पुढे ढकलत होते. दोन वर्ष सिनेटची निवडणूक. आता आपण विजयोत्सव सुरू साजरा केल्यानंतर काही ते म्हणतात जणू काही ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी होती. होय, होतीच. कारण ज्यांनी मतदान केलं ते सुशिक्षित, समजदार, या देशाचे लोकशाही मानणारे नागरिक आहेत.